नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nitin Bodke, east west company प्रतिनिधी. तर आपण स्नायपर या भेंडीच्या प्लॉटवरती आलेलो होतो. इथं आपले शेतकरी बांधवांना इथं भेंडी लावलेली होती. तर त्यांच्याकडनं त्यांना वाण कसा वाटला त्यांच्याकडून 2 मिनिटामध्ये आपण मनोगत ऐकूया. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार नमस्कार. Vijay Dikle, 9881797914.
Mobile number? Okay. कधीपासून भेंडी करता तुम्ही?
भेंडी साधारण आता मागच्या वर्षीपासून करतोय आपण.
मागच्या वर्षीपासून भेंडी करायला लागली.
हो,
आता ही भेंडीची लागवड तुम्ही कधी केली होती?
ही आता साधारण आत्ता हा प्लॉट झाला आहे माझ्या मते 2 महिन्यांचा.
2 महिन्याचं, 2 ऑगस्टला लागवड होती.
2 ऑगस्टची लागवड आहे.
2 ऑगस्टला लागवड होती. किती तोडे झाले भेंडीचे?
साधारण आता 7वा ते 8वा तोडा काल झालेला आहे.
7वा 8वा तोडा आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता इतक्या पावसामध्ये पण व्हरायटीने हाईट काही जास्त पकडलेली नाही. आणि काय वाटलं तुम्हाला वाहनामध्ये विशेष?
वाण तर मला एकदम परफेक्ट वाटला तो, कारण एक दोन खुड्याच्या तुलनेत सुरुवातीला कसं होतं, पहिल्या वाणामध्ये आपल्याला पहिल्या सुरुवातीला स्टार्टिंगला 1 कॅरेट अर्ध कॅरेट 1 कॅरेट अर्ध कॅरेट याच्यावर प्लॉटच गेला नाही आपला साधारण 5-6 खुडे होईपर्यंत.
ओके. हां हां
तर ह्या प्लॉटमध्ये मला असं जाणवलं का जो मी सुरुवातीचा जो हाताळणी आपण म्हणतो ती घेतली त्याच वेळेस मला 1.5 कॅरेट मिळालं, 1.5 कॅरेट मिळालं आणि प्लॉट तेवढाच जो पहिला होता तेवढाच प्लॉट, प्लॉटमध्ये काही फेरबदल काहीच नाही, प्लॉट तो वाण ते चेंज झालं.
हां, 1.5 कॅरेट निघालं. Okay ओके okay. प्लॉट तोच, फक्त वाण चेंज झालं. हां, तरी इतक्या पावसात. आणि तुम्ही म्हणले होते इथं पाणी पण खूप
पाणी साधारण इथपर्यंत वाहत होतं, तुम्ही बघू शकता तिकडे त्या बाजूला आम्ही पाणी काढून दिलेलं आहे.
इथपर्यंत पाणी होतं. इतकं पाणी असून सुद्धा कुठं डम्पिंग नाही.
म्हणजे जे सुरुवातीचं पाणी येतं ना तिकडचं ते पूर्ण आपल्या प्लॉटमधूनच पुढं जातं,
ओके, तिकडला फ्लो कुठं कुठल्या प्रकारचं ते डम्पिंगचं झाड नाही आहे.
डम्पिंगचा विषय नाही.
तर तोडण्यासाठी पण सोपी भेंडी तुम्ही बोलले.
तोडण्यासाठी एकदम सोपी आहे. आणि विशेष म्हणजे मला हिचं काय वाटलं पहिल्या वाहनापेक्षा, पहिल्या वाहनात जो बदला आयटम आपण म्हणतो ना हा खूप निघायचा, खूपच निघायचा ना.
हां, खूप निघायचं.
आता त्या तुलनेत मागच्या खुड्याला म्हणजे कालचाच खुडा झाला माझा, कालच्या खुड्याला माझ्या मते किती कॅरेट होती का, 3 कॅरेट होती वाटतं ना, कालच्या खुड्याला 3 कॅरेट होती, त्याच्या अगोदरच्या खुड्याला 4 कॅरेट होते.
ओके
पण बदला म्हणाल तर अर्धा ते 1 किलो सुद्धा नाही निघाला. आता ठेवलेलं आहे मी तिथे शेडमध्ये बादली, तुम्हाला बघायचं असेल तर बघू शकता.
ओके. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे एक साईजला जाऊन भेंडी तिथून पुढे वाढत नाही, स्टॉप होऊन जाते.
स्टॉप होऊन जाते, स्टॉप होऊन जाते. म्हणजे बदला साईज आपल्याला कमी कमी मिळते.
सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी बांधवांनो, बदला हा माल तुम्हाला या वाहनामध्ये दिसणार नाही आहे. तोडण्यासाठी पण सोपी आहे, छोटा प्लांट आहे. तर आपण आता 8व्या प्लॉटमध्ये आपण परत एकदा पुढील जो व्हिडिओ बनवू हा कमीत कमी 40व्या तोड्यापर्यंत हा आपण दुसरा व्हिडिओ बनवू. धन्यवाद.
नमस्कार.